नमस्कार मित्रांनो, मी राजगौरी जाधव, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर Dainik Bombabomb. आज खरं तर एक मोठा सिनेमा प्रदर्शित होणार आहे एकतीस ऑक्टोबरला आणि त्याची सगळी आपल्यासोबत क दिग्गज कलाकार मंडळी आहेत आणि तो सिनेमा म्हणजे punha shivajiraje bhosale हा सिनेमा. आणि या सिनेमाची आपल्यासोबत सगळ्यात मोठी हरहुन्नरी दिग्गज कलाकार मंडळी आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत भरपूर गप्पा मारणार आहोत. खरं तर शेजारी माझ्या pruthvik pratap बसलेत, भीती वाटते इकडून एखादा पंच वगैरे येतोय की काय आणि हास्याचा स्फोट होतोय की काय. कारण म्हणजे ज्यांना बघि जेवायला ताट घेतल्यानंतर ज्यांना बघितल्याशिवाय आमचा घशाखाली घास जात नाही, ती व्यक्ती आज संपूर्ण जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याची भूमिका साकारतीये. खरं तर विनोदवीर ते एक संवेदनशील शेतकरी हा प्रवास म्हणजे आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या कॅरेक्टरमध्ये पाहिलंय, वेगवेगळी पात्र साकारताना बघितलंय, तुम्हाला हसवताना बघितलंय, म्हणजे तुम्ही डोळ्यांनी अनुभव म्हणजे अभिनय करता अक्षरशः. आणि आता तुम्ही एक शेतकऱ्याची भूमिका साकारताय, तुम्हाला कसं वाटतंय?
मला तर खूप अभिमान वाटतोय की मला एका सिनेमात शेतकऱ्याची भूमिका करायला मिळते. हा ना सगळ्यात मोठा टॅग आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो ना की आपल्या आईवडिलांना नेहमी असं वाटत असतं की माझ्या मुलाच्या नावापुढे एक डिग्री लागावी, ज्याच्यात डॉक्टर, इंजिनियर किंवा बस ब कमिशनर ऑफ पोलीस अशी असे टॅग्स लागावे, असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. मला असं वाटतं की शेतकरी हा टॅग आहे ना, हा सर्वोच्चम असं सर्वो सर्वोच्च टॅग आहे आणि त्याच्या त्या टॅग पुढे काहीच नाही आहे, कारण त्या टॅगलाच महत्त्व आहे.
सर्वोच्च
तोच माणूस तुम्हाला दोन वेळचं सुखाचं अन्न देतो.
देऊ शकतो, बरोबर
त्यामुळे तो टॅग खूप मोठा टॅग आहे. आणि जेव्हा अशा पद्धतीचं कॅरेक्टर करायला मिळतं ना, शेतकरी जो जगाचा पोशिंदा आहे, तेव्हा खरंच खूप अभिमान वाटतो की त्यांच्या त्यांच्या जगण्यात जाता येतं आपल्याला, की ते कसे जगतायत, ते कसे राहतायत, ते कश कशा पद्धतीची मेहनत करतायत, महाराष्ट्रातल्या लोकांनी जगावं, खावं, व्यवस्थित राहावं यासाठीचं हे पाहता येतं जवळून. त्यामुळे खूपच भारी वाटलंय हा सिनेमा करून.
बरोबर. पण सर गंमत माहिती आहे कशी, आज शेतकऱ्यांची एवढी अवस्था दयनीय आहे की कुठल्याही शेतकऱ्याला वाटत नाही की माझ्या मुलांनी शेतकरी व्हावं, कारण तुम्ही आता सिनेमामध्ये काम करताना तुम्ही ते अनुभवलं असेल.
बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्या म्हणजे पूर येतोय, कधी दुष्काळ पडतो, त्यामुळे शेतकरी पूर्णपणे खचून गेलाय. आणि आज तुम्ही म्हणजे छत्र मी श छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय हा जो सिनेमा होता त्या सिनेमानंतर हा सिक्वेल आलाय आणि यातून तुम्ही शेतकरी हा विषय मांडलाय आणि फर एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून मला खरं छान वाटतंय की तुम्ही शेतकरी अनुभवता अनुभवला, तुम्ही शेतकरी जगला.
बरोबर.
आणि आता तुम्ही जे जो मुद्दा मांडला तो खरंच फार महत्त्वाचा होता की सगळ्यांना वाटतं की डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, पण एक शेतकरी हे सर्वात मोठी सर्वोच्च जर पदवी असेल कोणती तर ती शेतकरी आहे.
करेक्ट.
आणि आज तुम्ही ते अनुभवली आहे. तुम्हाला पुढे आयुष्यात म्हणजे अभिनय सोडला तर शेती करायला आवडेल?
आवडेल म्हणजे माझी शेती आहे गावी. <chuckles> आधी अजूनही करते.
नाही, म्हणजे पूर्ण पूर्ण वेळ शेती करायला आवडेल?
हो, हो. अजूनही माझ ऑफकोर्स का नाही आवडणार? म- मुळात आत्ता काय ना, मुंबईत अ, कामानिमित्त सेटल झाल्यानंतर, शिक्षणासाठी सेटल झाल्यानंतर अ, गावी अ, प्र पूर्ण वेळ शेतीला देता येत नाही. पण गावी माझी आत्या आहे, माझी आजी होती, माझ्या आत्याची मुलं आहेत. अ, कारण तेच आहेत तिथे माझ्या कुटुंबात तेवढेच लोक असल्यामुळे किंवा माझे काही चुलत काका आहेत, ते जाऊन आमची खूप मोठी शेती आहे, त्याच्याकडे ते लक्ष देत असतात किंवा आम्ही काही माणसं शेत बांगलायला ठेवत असतो. बऱ्यापैकी गोष्टी होत असतात. मी सुद्धा वर्षातून किमान दोनदा गावी जाऊन माझ्या शेतात काय चाललंय, काय नाही चाललंय हे बघत असतो. त्यामुळे शेती आहे आणि शेती करायला का नाही आवडणार? भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि जर भारत भारताची ओळखच कृषीप्रधान देश असेल, तर मग कृषी आणि किंवा शेती करायला काहीच काहीच प्रॉब्लेम नाही.
कृषीप्रधान देश आहे, बरोबर.
मला वाटतं की समजा मी खरंच ह्या सगळ्या व्यवधानातनं, माझ्या व्यग्रतेतनं बाहेर पडलो आणि गावी गेलो आणि मला जर कोणी सांगितलं की तुला तर आयुष्यभर शेती करायची, मला आवडेल शेती करायला.
म्हणजे pruthvik pratap म्हणजे हॅशटॅग आपल्या मातीतला आपला माणूस.
ॲब्सोल्युटली. <laughs>
आणि आता मी सरांकडे येते. सर, आमच्या मातोश्रींचे अत्यंत लाडके अभिनेते आहात तुम्ही, पण ट्रेलर बघितल्यानंतर राग आला हो तुमचा.
Thank you.
मातोश्री चिडलात तुमच्यावर आणि आता तर पिक्चर चित्रपट प्रदर्शित होणार आहे, तुमचं काही खरं नाही. म्हणजे आता आमदार साहेबांशी बोलायचं कसं हा प्रश्न पडलाय. म्हणजे तुम्ही आता एक निगेटिव्ह भूमिका साकारताय, एक गोड अभिनेता, ते निगेटिव्ह भूमिका तुम्ही साकारताय खरं, पण तुम्हाला म्हणजे महाराज आणि शेतकरी यांच्यामध्ये जर तुम्ही कुठला दुवा सांगायचा म्हटलं तर तुम्ही काय सांगाल? म्हणजे महाराज जर असते आणि शेतकरी आता शेतकऱ्यांची ही अवस्था असते तर महाराजांनी काय केलं असतं? किंवा महाराज म्हणजे महाराज प्रत्येक वेळी का हवेत? महाराजांनी आपल्याला स्वराज्य एवढं उभं करून दिलंय, मग आता आपण काय करायला हवं शेतकऱ्यांसाठी असं तुम्हाला काय वाटतं? एक राजकारणी म्हणून सांगा, तुम्ही आता आमदारांची भूमिका साकारली आहे.
मी आत्ताच सांगितलं, एकतर महाराज असते तर एकाही शेतकऱ्यांनी मुळात आत्महत्याच केली नसती. आपल्याला हा चित्रपट करायची गरजच नसती लागली. कारण महाराजांनी त्या काळात जेव्हा म एक काळ असा आला होता तीन का चार वर्षांचा दुष्काळ होता, महाराज हयात असताना, तेव्हाही कुठल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या कधीच केली नव्हती. चारी बाजूनी शत्रूंची आक्रमणं होत होती, ते शेतपिकाची नासाडी करत होते, तरीही कुणी आत्महत्या केली नव्हती. त्यामुळे हेच उत्तर आहे की महाराज असताना कधीच आत्महत्या झाली नाही. आजच्या काळात असते तर आता खूप सुखसुविधा आहेत. तुम्हाला कुठून आदिलशहाची सैनिक हल्ला करणार नाहीत, कुठून मुघल येणार नाही आहेत, कुठून निजामशाह येणार नाही आहे, कुठून कुतुबशाह येणार नाही आहे. तुम्हाला फक्त ते नीट पिकवायचं आहे आणि एंड युजरपर्यंत पोहोचवायचं आहे.
न खाता मधलं ते फक्त करायचं आहे राजकारणी म्हणून. आणि मी आता सांगितलं तसं आपल्या महाराष्ट्राचं लास्ट इयरचं बजेट सात लाख वीस हजार करोड होतं, त्याच्यातले नऊ हजार दोनशे करोड हे फक्त ॲग्रिकल्चर प्रोडक्टसाठी आहेत. ते जर शेतकऱ्यांपर्यंत पोहोच, योजना खूप आहेत आपल्याकडे, खूप आहेत, खूप फ्लेक्स दिसतात, वर्तमानपत्रात दिसतात, न्यूज चॅनलला दिसतात, नेत्यांच्या भाषणातून दिसतात, कुठल्या योजना आहेत विविध नेत्यांच्या नावांनी, त्या हंड्रेड पर्सेंट पोहोचत नाहीत शेतकऱ्यांपर्यंत. त्या फक्त पोहोचल्या ना तर तो पिकवायला तयार आहे आणि तो पिकवतोच आहे आपल्यासाठी, त्याला भाव मिळत नाही, हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे काही असे उडते उडते रील्स आपण पाहतो ना, वावर आहे तर पावर आहे वगैरे टाईप, असं स्कॉर्पिओच्या पुढे उभं राहून ते <clears throat> करतात. खरं आत्ताच्या काळात हां, पण आत्ताच्या काळात मला असं वाटतंय की ते वावर ज्याच्याकडे आहे ना त्याला पावर देण्याची गरज आहे, ती दिली जात नाही आहे.
काही अपवाद असतात.
एक ठराविक मोजकं मुठभर माणसं आहेत की ज्यांच्याकडे ती पावर आहे, ती तो त्यांचा हक्क नाही आहे. तो हक्क फक्त शेतात राब राबणाऱ्या शेतकऱ्याचा आहे, ती पावर असण्याचा.
आणि बरोबर आहे, जर शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर खाणार काय, माती. आणि मला तुम्हाला हे विचारायला आवडेल की आता तुम्ही निगेटिव्ह भूमिका करताय, पण जर तुम्हाला पॉझिटिव्ह भूमिका असती ह्या मा- अ, ह्या चित्रपटामध्ये आणि ती जर एक शेतकरी असती तर तुम्हालाही पुढे जाऊन म्हणजे असं वाटलं असतं का की मी पूर्ण वेळ शेती करेन?
<laughs> हे बघ, ह्याच्यासारखाच माझा विषय आहे. माझं इथं सासवडच्या बाजूला गाव आहे <laughs> हिवरे नावाचं, तिथं माझं आहे शेती. पण हां अच्छा, तर आमच्या सगळ्यांची, आपण मराठी माणसं आहोत, आपले कुठं ना कुठं थोडीफार शेती असतेच.
परिंचेकर सर, परिंचेकर.
पण आता आम्ही हा व्यवसाय निवडला आहे आनंदाने, त्यामुळे आम्ही या व्यवसायात कसं उन्नत होता येईल याच्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि निश्चित अर्थात शेती करणं हे फार फार मस्त असतं. जेव्हा तुम्हाला आमच्या भागात चिकू पिकतो, आमच्या भागात सीताफळ पिकतं, डाळिंब पिकतं, म्हणजे फळांचं झालं की ते जेव्हा झाडावरनं तो ताजा ताजा चिकू काढून खायला मिळतो ना, तर ती फार मजा येते.
वाटाणे.
पण आपण कधीतरी जातो, जेव्हा तो माणूस राबतो ना वर्षभर, तेव्हा ते फळ लागलेलं असतं. त्यामुळे अर्थात करायला आवडेल, त्याच्यासाठी कष्ट करायला आवडतील. पण आता मी सांगितलं तसं आम्ही स्वेच्छेने अभिनय करणं हा <laughs> निवडल्यामुळे आम्ही जेव्हा सवड मिळते तेव्हा तिकडे जातो.
बरोबर आहे, आपल्या प्रोफेशनसोबत प्रामाणिक राहायचं. आणि आता आपल्यासोबत दोन सर्वात मोठे कलाकार म्हणू शकतो आपण, नॅशनल अवॉर्ड विनर्स आहेत भार्गव आणि छोटीशी त्रिशा.
हा.
तुम्हाला कसं वाटतंय हा सिनेमा करून?
तुम्हाला या सिनेमा माहीत होते तुम्हाला.
छान. त्रिशा, तुला काय वाटतंय?
मला पण खूप मजा आली महेश सरांसोबत काम करायला आणि मला महेश सरांसोबत खूप काम करायचं आहे.
निश्चितच तू महेश सरांसोबतच नाही, तू सगळ्यांसोबत काम करणार आहेस. तू एवढी गोड आणि एवढी सुंदर अभिनय करतेस आणि एवढी छोटीशी आहे ही, तरी पण त्या टीजरमध्ये अजिबात वाटलं नाही की एवढ्या छोट्या मुलीने एवढे, म्हणजे मला वाटलं डबिंग आर्टिस्ट वगैरे लावलेत की काय. किती स्पष्ट, किती छान बोलली आहे, किती छान अभिनय केलाय. तुला शेतकऱ्यांविषयी काय वाटतं?
Thank you. की आत्महत्या करू नका.
बरोबर, ते असतील तर आपण सगळे असू, बरोबर?
बरोबर.
तुला काय वाटतं?
माझी पण शेत आहे. माझ्या घरी दोन शेत आहे. म्हणजे गावाला माझ्या मम्मीचे आणि पप्पांचे दोन्ही शेत आहे. माझ्या आई शेतकरी आहे, तर मला अभिमान आहे की मी शेतकरीचं मुलाचा मला आहे. शेतकरी मी मला वाटतं की पिकावं टोमॅटो, मँगो आमच्या घरी आत्ता पीक आहे, तर मग आहे.
हा, म्हणजे इतके छान वाटतंय की हे फक्त कलाकार नाहीत, एक स्वाभिमानी अभिमानी शेतकरी माझ्याकडेने बसलेले आहेत
शेतकरी पण
हो.
आणि मी तुमच्यामध्ये बसलीये. एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून उर असं भरून येतोय. आणि छत्रपती शिवाजी महाराज जर असता असते आणि एवढ्या छोट्या मुलांपासून ते म्हणजे एवढे दिग्गज अ, क- कलाकारांपर्यंतचे जर शेतकऱ्यांविषयीचे विचार त्यांनी ऐकले असते तर खरं म्हणजे महाराजांना वाटलं असतं की मी जे स्वराज्य स्थापन केलं, जे शेतकऱ्यांचं राज्य स्थापन केलं, त्याचं सार्थक होतंय. हा, निश्चितच शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, सगळं होतंय, पण कुठेतरी आवाज उठतोय, जाज्वल्य पद्धतीने एक ज्वलंत विच-, अ, म्हणजे ज्वलंत विचार पुढे मांडला जातोय. निश्चितच महाराजांना खरंच अभिमान वाटला असता. आणि तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल, म्हणजे एक, अ, शेतीकडे कसं बघितलं पाहिजे? म्हणजे प्रेक्षक म्हणून आता आम्ही ज्या आपण मेट्रो सिटीमध्ये राहतो, इथे काम करतोय, आपण सगळं विकत घेऊन खात असतो, म्हणजे ती जी झळ शेतकरी भोगतो ती आपल्याला कधी बसत नाही. म्हणजे सा-, एक म्हणजे लहान मुलासारखं ते पीक उगवायचं, पिकवायचं आणि अचानक पाऊस पडतो, उभा ऊस झोपून जातो, कांदे सडून जातात किंवा पाऊस पडतच नाही, म्हणजे नुकतं फुललेलं रोपटं ते वाळून जातं आणि ती झळ आपल्याला बसत नाही इथे शहरामध्ये राहत असताना. मग एक आपण काय म्हणू शकतो, जे आपण शहरी जे प्रेक्षक आहेत त्यांना आपण काय सांग-, सांगाल शेतकऱ्यांसाठी?
अ, सी काय ना, प्रत्येकाचे ना अ, जगण्याची एक वैयक्तिक पद्धत आहे. त्यामुळे कोणाला काहीच अ, सांगता येणार नाही की तुम्ही हेच करा आणि तेच करा. पण ना एक छोटी कॉमन प्रॅक्टिस सांगतो जी मला अ, मी कॉलेजला असताना कळली. झाडं कशी जगवायची याच्याबद्दलची. मी झाडांबद्दल बोलतोय कारण ती सगळ्यात छोटी गोष्ट आहे. आपण काय केलं ना, अ, शहरातल्या लोकांनी जंगल कुंडीत लावण्याचा प्रयत्न केला आहे. ते कधीच जंगल नाही होणार, त्याचं रोपटंच राहणार आहे आयुष्यभर.
रोपटंच राहणार आहे.
एक कॉमन प्रॅक्टिस सांगतो की तुम्हाला जिथे दिसते ना, इथे मोकळी जागा आहे, तिथे एक झाड लावा आणि प्रयत्न करा की दोन वर्ष ते झाड तुटणार नाही याचा. एक झाड. ही कॉम कसली कॉमन प्रॅक्टिस बोलतोय मी, की मुलांना घेऊन अ, थ्रिलिंग, ॲडव्हेंचरस गोष्टी करायला पालकांना आवडत असतात.
हम्म.
त्या मुलांना सांगा की हे झाड तुमचं आहे, याला नाव तुम्ही द्या आणि हे झाड मोठं करा आणि याची फळं तुम्ही विका. जी काही येतील ती फळझाडं लावा किंवा फुलझाडं लावा आणि फुलं विका आणि ते सांभाळायला सांगा दोन वर्ष. तेव्हा त्या झाडाला कुठलं तरी बाबा एखादी बकरी झाली, एखादा कुत्राच आला किंवा कोणाच्या तरी खूप सोसाट्याच्या वाऱ्याने ते झाड पडलं, मग त्याला काहीतरी आधार देऊन कुठली तरी काठी लावून मग ते झाड बांधण्याचा प्रयत्न करा, त्याला कुंपण घालण्याचा प्रयत्न करा, तिथे येणारं छोटं छोटं तृण गवत जे आहे ते काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्याला नुकसान नाही होणार, बाकी सगळं पाणी ते तृण खेचून नाही घेणार, त्या झाडालाच मिळेल. ही गोष्ट जेव्हा दोन वर्ष एक माणूस करत राहील ना, तेव्हा त्याच्या लक्षात येईल की अरे हे झाड जगवण्यासाठी खूप मेहनत लागते.
खूप मेहनत लागते.
तसंच शेतकऱ्यांच्या बाबतीत हे मला तेव्हा कळलं कॉलेजमध्ये असताना की हे झाड जगवणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
ते फक्त लावणं, वृक्षारोपण केलं इतकं काम नाही आहे, ते जगवणं खूप महत्त्वाचं आहे. तसं शेतकऱ्यांच्या बाबतीत जर तुम्हाला शेतकऱ्यांची स्थिती जाणून घ्यायची असेल, तुम्हाला त्यांना काय झळ बसते, ते कुठल्या पद्धतीच्या सिच्युएशन्समधनं टॅकल करत स्वतःला जगवत असतात हे जाणून घ्यायचं असेल ना, तर आपल्या प्रत्येकाच्या गावी एक छोटी शेतजमीन असते, तिथे जाऊन साधे दोन टोमॅटो लावा.
हम्म.
दोन टोमॅटो घरात घरात किंवा घराच्या बाहेर कुठेतरी शिमला मिर्च लावा, जी सहज उगते, मिरची लावा, कडधान्य लावा, कुठलीही बेसिक लावून बघा.
उगवते.
तिथे येणारे उंदरं, तिथे येणारे प्राणी, तिथे येणारं जास्तीचं पाणी, तिथलं जे काही तिथली नापीक जमीन, तिथले जास्तीचे खत आणि जे काही असेल ते सगळं कुठल्या पद्धतीत काय ना हे मुलांना करायला लावा. जेव्हा त्यांच्या लक्षात येईल ना की अरे हे खूप कठीण आहे पण हे खूप गरजेचं आहे, जेव्हा ते ते पूर्ण करतील आणि त्याच्यातनं त्यांना त्याची फळं मिळतील ना, तेव्हा ते आपसूक शेतीकडे जास्त प्रेमाने बघतील आणि त्यांच्या हेही लक्षात येईल की ते टिकवणं किती कठीण आहे आणि शेतकरी ते कसं पूर्ण वर्षभर त्याच्याकडे लेकरासारखं लक्ष देतो. जत्रेत एखादं मुलगा एखादा मूल आपलं पळत असेल, हरवत असेल तर आपण किती व्याकुळ होतो आणि असंही होतो की अरे नाही नाही माझा मुलगा त्याला हात धरू, एवढ्या गर्दीत तो हरवेल वगैरे. एवढ्या अतिवृष्टीत आणि एवढ्या सोसाट्याच्या वाऱ्यात आणि इतक्या उन्हात रखरखत्या ते एक साधं छोटं पीक जगावं यासाठी तो किती मरमर करत असतो. म्हणजे विचार करा की तो त्या पूर्ण शेतीकडे लेकासारखं बघतो, लेकीसारखं बघतो त्याच्या. तर आपण सुद्धा तसंच बघितलं पाहिजे शेतकऱ्यांकडे आणि त्या पिकांकडे, तर कदाचित शेतकऱ्यांना सुस्थिती येईल असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. आपण शेतकऱ्याला बळीराजा म्हणतो किंवा जगाच्या पोशिंद्याची आपण भूमी उपमा दिली आहे शेतकऱ्याला. पण आज ज्यावेळेस आपण शेतकऱ्याची अवस्था बघतो, म्हणजे असं म्हटलं जातं की शेती हा जुगार आहे, त्यात आपण फक्त भांडवल घाल घालायचंय, व माघारी काय येईल हे माहिती नाही. आणि ज्यावेळेस आपण राजकीय वातावरण असेल, आता हे सामाजिक वातावरण झालं, अ, किंवा आता आपण चर्चांमध्ये ऐकलं की अ, आपण शेतमाल जो असतो तर आपण बार्गेनिंग करत बसतो की जर दहाला जुडी आहे, नाही मला पा अ, दहाच्या दोन दे, आणि तसं आपण बाकीच्या गोष्टींबद्दल करत नाही. मग यासाठी जर अ, पुढे जर आता तुम्ही आमदारांची भूमिका साकारली म्हणून मी तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न विचारते, जर आपण यासाठी जर काही करायचं म्हटलंच तर आपण काय करू शकतो? तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये गेल्यानंतर, तुम्ही निगेटिव्ह कॅरेक्टर आहे खरं, पण तरी पण राजकीय बाजूने जर विचार केला तर आपण अजून काय करू शकतो शेतकऱ्याच्या उन्नतीकरणासाठी?
ह्याचं उत्तर देतो मी. त्याच्या आधी तू मगाशी जे बोललीस की महाराजांना तुमचे विचार ऐकून अभिमान वगैरे वाटत असेल, तर खरंच नसेल वाटत अगं. कारण आहे ना, त्यांना ही परिस्थिती बघवतच नसेल. ज्या व्यक्तीने दोन हजार पाच हजार सैन्य घेऊन स्वराज्याची निर्मिती केली, दिल्लीतल्या राजाला घाबरून ठेवलं होतं, त्याला आपल्या हक्काची सव्वा लाखाची रयत आत्महत्या करते हे जेव्हा समजेल तेव्हा त्याला कुणाच्या विचाराने अभिमान वाटणार आहे? सव्वा लाख लोकांनी आत्महत्या केली. ज्या व्यक्तीने पाच हजाराचं सैन्य घेऊन अख्ख्या चारही शाह्यांना नेस्तनाबूत करून ठेवलं होतं. हा खूप खर्च आहे. म्हणजे साधं त्याचं एक वेगळं उदाहरण सांगतो की आता आपले मा आपली आधीची पिढी, माझी आई, माझी आजी, त्यांना जेव्हा प्रवास करायचा असतात ना तेव्हा ते बसनी करतात, वीस रुपयात पोचतो म्हणून. आपण त्याच्यासाठी हजार रुपयाची कॅब खर्च करतो. तर हा फरक आहे. आपल्याला काहीच वाटत नाही आहे सव्वा लाख माणसं गेली आहेत तरी. त्यांना एक माणूस गेला तरी त्रास व्हायचा. वीस रुपयाच्यावर एकवीस रुपये जाणार असतील तर आपली आई चिडचिड करते. ते आपले आईबाप आहेत हे महाराज, त्यांना त्यांचं सव्वा लाखाचं धन वाया गेलंय, त्यांना नाही अभिमान वाटणार कोणाचाच.
हम्म.
आणि हे कला ज्यांच्या विचाराने अभिमान वाटेल असं म्हटले मी, तो कलाकार हे सांगतोय, कौतुकाची गोष्ट आहे सर.
आणि दुसरं तू जे म्हणलीस शेती उत्पन्न, हे खरंच सरकारचं काम आहे का? हे मधले जे दलाल असतात, आडतदार असतात, ज्यांना शेती म्हणजे कृषी बाजारपेठेत जाणं येणं ज्यांचं असतं त्यांना कळेल, आडतदार आणि दलाल ह्यांच्यामधलं मार्जिन कमी करण्याची गरज आहे. हे सगळं इकॉनॉमिक्स आहे, पेपरवर्क आहे.
हम्म.
त्याला आपण काय सल्ला देणार की आपण आपल्या आईला नाही सांगू शकत की तू पाच रुपयाची मेथीची गड्डी आणायला चाललीस तर ती चार रुपयाला मागू नकोस. त्यांचं नेचर बनलं आहे ते. आपला विषय असा आहे की आपण जर चाळीस रुपयाला एखादी गोष्ट घेतोय, एक किलो कांदा घेतोय, तर त्या शेतकऱ्याला वीस रुपये तर मिळू द्या, त्याला दोन रुपये मिळत आहेत.
हम्म.
हे हे काम आपण आपल्या मध्यमवर्गीय कुटुंबांना नाही सांगू शकत प्रत्येक वेळेस. हे सिस्टीम बदलणं गरजेचं आहे आणि त्या बिचाऱ्या शेतकऱ्यापर्यंत तेवढे पैसे पोचणं गरजेचं आहे. आपण कमी पैशात खातोय का? नाही खात आहोत आपण. आपण मुंबईत राहतो, आपण पुण्यात राहतो, आपण अत्यंत वरच्या भावात भाज्या विकत घेतोय. कुठलीच गोष्ट म्हणजे आज म्हणतो आपण काय, कापूस पिकवणारा शेतकरी काय भावात कापूस विकतो आणि आपण प्युअर कॉटनचं शर्ट काय भावात घेतो, ह्याच्यात जी तफावत आहे ना ती सिस्टीम कमी करणार आहे.
हो.
आपण काय करणार? एक pruthvik pratap म्हणला कशी दिली मेथीची गड्डी, त्यांनी सांगितलं चाळीस रुपये, मी तुम्हाला चारशे देतो गड्डीचे. हे एक pruthvik pratap करेल, सिस्टीम नाही बदलणार यांनी.
नाही बरोबर.
त्यासाठी ते फार म्हणजे, आणि खरं तर हे सोपं काम आहे की भाव तुम्ही फिफ्टी पर्सेंट तर द्या. हॉटेलवाले हॉटेलचा व्यवसाय करतात वन हंड्रेड पर्सेंट मार्जिनमध्ये, कॅबवाले तो असा व्यवसाय करतात. प्रत्येक ह्याला एक हंड्रेड पर्सेंट मार्जिनचा रेट असतो, तो मार्जिन द्या त्यांना बिचाऱ्यांना, संपला विषय.
बरोबर. तुम्ही आत्ता जे वाक्य बोललात ना, कापसाचं उदाहरण सांगितलं, त्याच्यावरून दोन ओळी सुचल्यात शेतकरी म्हणून, की माझ्या कपाशीपासून शिवलेला सदरा तुम्ही शोरूममध्ये पुतळ्याला घातला आणि ते बायकोच्या माझ्या डोळे पुसून पुसून पदर बघा झिजला, बायकोचा माझ्या डोळे पुसून पुसून पदर बघा झिजला.
वा.
आता एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून हे फार जास्त रिलेट झालं मला, त्यामुळे हे एकदम सुचून गेलं. अम, शेतकरी म्हणजे ज्याच्याशिवाय जग चालू शकत नाही, ज्याच्याशिवाय म्हणजे काहीच पुढे आपण जीवनच चालू शकत नाही, अशी व्यक्ती किंवा असं बळीराजा आपण ज्याला म्हणतो तो म्हणजे शेतकरी आहे. आणि त्या शेतकऱ्याची खरंच स्थिती फार दयनीय आहे. आणि मला काय वाटतं की चित्रपट हा म्हणजे मनोरंजनाचं साधन नसून एक प्रबोधनाचं साधन आहे. ज्यावेळेस आम्ही तीन तास दोन तास एका चित्रपटगृहात बसून चित्रपट पाहतो, त्यावेळेस आम्ही बाहेर पडताना एक एक कॅरेक्टर सोबत घेऊन आलेलो असतो. आम्ही ते कॅरेक्टर जगायला सुरुवात करतो. आणि निश्चितच तुम्ही फार चांगला मुद्दा या चित्रपटाच्या माध्यमातून उचललाय, उभा केलाय, समाजासमोर मांडलाय आणि याचा निश्चितच फार मोठा परिणाम पडेल अपेक्षा करते, खात्री तर देऊ शकत नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि सगळ्यांनी आवर्जून एकतीस ऑक्टोबरला punha shivajiraje bhosale हा चित्रपट पाहायला आपल्या जवळच्या सिनेमागृहात नक्की जा हे आवाहन करते.
Thank you, thank you, thank you.
Thank you.